वस्त्र तर माझ्या पट्टराणीचे आहे. हा काय सारा प्रकार आहे? या चाललेल्या प्रकाराला दशरथा काय समजणार तू? हे माझ्या प्रिय भार्ये, अग एक कैकई, अग एक कैकई, अग आम्ही आलो, आम्ही आलो, आमच्या शब्दाला ओ नाही. एक कोकिळ कंठी, ए गजकामिनी, एकाही शब्दाला आमचा अर्थ नाही की काय? कैकई सर्वांग अग्नीच्या निखाऱ्याप्रमाणे तप्त झालेलं आहे. अग हे वेळे आम्हाला शिरकार देते. आलो माझ्या ध्यानी. वास्तविक आम्हाला अगोदर कळायलाच हवं होतं. आम्ही चुकलो म्हणावं. अगं चुकलो आम्ही, याला कारण उद्या राम राज्याभिषेक होणार आणि पट्टराणी कोण असेल तर माझी प्रिय भार्या कैकई. तिला उंची वस्त्र दिले नसती, तिला दाग दागिने दिले नाही, म्हणून कदाचित रागे भरली असावी. अगं देईन याच्यापेक्षाही सुंदर उंची वस्त्र दाग दागिने तुला मळून काढलं जाईल, चिंता नसावी. अगं सोरात, अगं ए वेळे, अगं बोलशील का? काय म्हणावं या अबोल्याला, काय म्हणावं या अबोल्याला? सखाये ए का धरिसी अनुसवा, सखाये का धरिसी सखाये का धरिसी मम जीवा तुझ स्वामी, मम जीवा, मम जीवा, मम जीवा तुझ स्वामी, का धरिसी सखाये का धरिसी सखाये का धरिसी सद्गुरु हार प्रीतीचा अगं काय हवं तुला? अगं काय सहज गुंफिला, सहज गुंफिला, सहज हार प्रीतीचा कंठी सखये वाहिन उशिरा, कंठी सखये, कंठी सखये, कंठी सखये वाहिन उशिरा, सोडना हा बोला, सोडना हा, सोडना हा, सोडना हा बोला, कालविशी सखये, कालविशी सखये, कालविशी मम जीवाची तूच स्वामिनी. अगं माझं प्रेम म्हण. मम जीवाची, मम जीवाची, मम जीवाची तूच स्वामिनी, कालविशी सखये, कालविशी सखये, कालविशी. अगं गे, अगं एवढी हिरमुसल्या वदनानं या गोप भवनाच्या ठिकाणी काय करतेस तू? काही काही अगं आम्ही आलो, आम्ही तुझ्या सौभाग्याची देवता या गोप भवनाच्या ठिकाणी आलेली आहे. काय ग, काय झालंय आम्हाला कळेल का?
माझ्या राग रुसव्याचं कारण तुम्ही मला विचारता?
अगं अन्य कुणाला विचारणार?
नाना तऱ्हेनं समजूत घालण्याची माझी तुम्ही मनधरणी करता.
हा
माझ्या या रुसव्या फुगव्याचा आणि या उदासींचं कारण ऐकायचंय तुम्हाला?
जरूर.
ऐका कारण. आता कारण ऐकण्यापूर्वी मागील प्रसंगाची जरा आठवण करून देते तुम्हाला.
मागील प्रसंग, अगं जीवनात प्रसंग हे घडतच असतात. मागील प्रसंग तो कुठचा?
एकच होता, ज्यावेळी देवतांवर अंजन पर्वा आणि ऋषा पर्वा या दोन्ही दानवांनी ज्यावेळी आक्रमण केलं त्यावेळी देवतांकरवी आपल्याला साहाय्यासाठी कोण आलं होतं? स्वर्गलोकाच्या ठिकाणी.
सुविडे धार बळ असणारा तुझा सौभाग्याचा धनी अयोध्येचा चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ देवतांना सहभागाचं सहाय्य करावं म्हणून स्वर्गाच्या उच्च स्थानी गेला.
पण त्यावेळी स्वर्गलोकी जाण्यापूर्वी मी तुमच्याजवळ हट्ट धरला की स्वामी, मी सुद्धा तुमच्या समोर येते आणि माझ्या या हट्टाला मान्यता देऊन तुम्ही सुद्धा मला स्वर्गलोकी घेऊन गेलात.
हा खरं आहे, ते त्रिवार सत्य आहे.
अंजन पर्व आणि ऋषपर्व या दोघांमध्ये तुमचा आणि त्यांचा युद्ध चालू झालं.
हो
ऐन युद्धात तुम्हाला भान राहिलं नाही की युद्ध कितपत चालू आहे. पण त्या ऐन युद्धात एकाएकी तुमच्या रथाच्या चाकाचा आस निखळला गेला. याचा भान तुम्हाला नव्हता. चाक जर का कोलमडून पडलं असतं तर तुमचा तो अपमान झाला असता आणि अपयश तुमच्या हाती आलं असतं. पण ते आमच्या दृष्टीस आलं. त्या रथाचं चाक कोलमडून पडू नये म्हणून स्वतःच्या हस्ताच्या करंगळीला आम्ही आमच्या करंगळीचा आस म्हणून तो रथाचा चाक सावरिला. रक्तानं एकसारखी आमची करंगळी रक्तबंबाळ झाली, तरी सुद्धा तुम्हाला विजय प्राप्त व्हावा म्हणून साऱ्या वेदना आम्ही सहन केल्या. युद्ध संपुष्टात आलं, युद्ध तुमच्या बाजूला जिंकून आला तुम्ही, देवतांना विजय प्राप्त झाला. आनंदाच्या भरात तुम्ही आम्हाला शब्द दिला, माग कैकई माग, तुला काय हवं असेल ते माग. अगं हे मी युद्ध जिंकलो हे फक्त तुझ्यामुळे जिंकलो. तू जर का नसतीस तर आज हे युद्ध मी जिंकू शकलो नसतो, जिंकू शकलो नसतो.
कैकई,
मग माग, तुला काय हवं असेल ते माग.
आठवतात ते आम्हाला शब्द.
आठवतंय.
अंजन पर्वा ऋषा पर्वावर आम्ही तुटून पडलो. ऐन युद्धाच्या धुमचक्रीत रथाचा आस सुटला गेला. त्यावेळी स्वतःच्या हातानं तू रथचक्र सावरिलस. अगं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे तुझ्यासारखी स्त्री खंबीरपणे उभी असते, म्हणून जीवनात तो पुरुष विजयी ठरतो. तुझ्यामुळे विजयाच्या पताका आमच्या बाजून झळकल्या गेला. तेव्हा आनंदाच्या भरात म्हणालो, कैकई माग, या विजयाला सर्वस्व जबाबदार तू माझी पट्टराणी आहेस.
मग त्यावेळी आम्ही तुमच्याजवळ दोन वर मागितले, ते तुम्ही दिले मला, पण त्याची परिपूर्तता आम्ही त्यावेळी करू दिली नाही.
हा
तर त्याच वेळी आम्ही बोललो की ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी ते दोन वर आम्ही तुमच्याजवळ मागून घेऊ. आठवतंय ना तुम्हाला?
कैकई, या दोन वरांचं विसरण मला नाही ग वेडे होणार. अगं आयुपात वर्ज दहकात अग्नी जलाशयात महासागर देवाधिका इंद्र पक्षात जसा गरुड श्रेष्ठ, प्रिय संतती पुत्र श्रेष्ठ, तशी माझ्या जीवनात सहचारिणी पट्टराणी अगं कैकई तू श्रेष्ठ आहे.
मग स्वामी,
मग तुला दिलेला शब्द दशरथ कसा विसरेल?
तुमच्या आयुष्यात पत्नी जर का मी तुम्हाला श्रेष्ठ असेल आणि दिलेले शब्द जर का तुम्ही विसरला नसाल तर ती दोन वचनाची पूर्तता करण्याची वेळ स्वामी या क्षणी समीप आली आहे. होय, मला ते माझे दोन दोन वर मला आता मागायचे आहे.
या वेळ वेळे अगं उदयी राम राज्याभिषेक होणार आहे. उद्याच्या शुभ मुहूर्तावर, शुभ घटिकेवर सर्वांच्या आशीर्वादानं राम राज्याभिषेक होणार आहे. रामाचा राज्याभिषेक झाल्यानंतर वेळे तुझ्या दोन वराची पूर्तता दशरथ करे.
नकोय, तोपर्यंत वेळ निघून जाईल. ती वेळ माझ्या हस्ती राहणार नाही. ती वेळ त्या दोन वराची पूर्तता करण्यासाठी योग्य राहणार नाही. ती योग्य वेळ आता आहे, यावेळी, या क्षणी, या कोपभवनाच्या ठिकाणी. आणि तुम्हाला जर का ती माझी इच्छा पूर्ण करायची असेल तर ती इच्छा आता इथं या क्षणाला पूर्ण करायला हवी. कारण शब्द तुम्ही दिला होता, योग्य वेळ आम्ही मागितली होती, ती योग्य वेळ आता आहे आणि इच्छा तुम्ही पूर्ण करायला हवी.
कैकई हट्टालाच पेटली. स्वामी, दिलेल्या दोन वरांची परिपूर्तता या क्षणी व्हायला हवी.
माझा राग, माझा रुसवा जर का दूर करायचा असेल तर ती योग्य वेळ आता आहे.
ठीक आहे कैकई, उद्या आनंदाचा दिवस आहे आणि आनंदाच्या दिवसात कोणी दुःखी असता कामा नये. अयोध्या नगरी आनंदानं बहरायला हवी. सांग, काय तुझी इच्छा आहे सांग.
तरी सुद्धा वचनाची पूर्तता करतेवेळी पुन्हा एकदा विचार करा आणि आम्हाला शब्द द्या.
दिला शब्द, पूर्ण विचार करून देतोय.
होय ना?
तुझ्या वराची पूर्तता तुझी सौभाग्याची देवता करेल.
मग स्वामी, माझ्या जर का इच्छेची पूर्तता तुम्हाला करायची असेल तर माझा पहिला वर, उद्याच्या शुभ मुहूर्तावर या अयोध्येच्या ठिकाणी रामाचा राज्याभिषेक होणार ना?
हा पहिला वर हा खरं आहे.
मग तो राज्याभिषेक रामाचा न होता व्हायला हवा, तो माझ्या भरताचा व्हायला हवा.
कैकई, कैकई, कैकई.
भरताचा व्हायला हवा, भरताचा. काय
वेळे पहिल्या वरानं तुझी इच्छा पूर्ण दशरथानं करावी.
दुःखी बनला?
उद्याच्या शुभदिनी शुभ घटिकेवर राम राज्याभिषेक न होता स्वामी माझ्या भरताला पहिल्या वरानं राज्याभिषेक करा.
काय
वेडे,
दुःख वाटलं का?
वाईट नाही ग वाटत.
माझा भरत राजगादीवर अयोध्येच्या बसणार म्हणून दुःख वाटलं?
अगं तुझा भरत राजगादीवर बसणार म्हणून वाईट वाटलं नाही. अगं आपले चार पुत्र हे एकमेकांच्या हातात हात घेऊन चालतात, खांद्याला खांदा भिडून चालतात, एका मतानं एका विचारानं वावरतात.
होय ना?
एकमेकांच्या खेळात जर का कोण जिंकला असेल तर आनंदाने टाळ्या वाजवतात. असं बंधू प्रेम चारही भावंडात आम्ही उघड्या नेत्रांना पाहिलं. पण अयोध्येच्या सकल प्रजाजनांनाच नव्हे तर देशोदेशीच्या राजकर्त्यांना ज्ञात झालेलं आहे. उद्याच्या शुभमुहूर्तावर अयोध्येत राज्याभिषेक होणार आहे तो रामाचा.
स्वामी,
आता त्याचं नाव जाहीर झालं, मग आता तातडीनं निर्णय कसा ग कैकई आम्ही घ्यायचा?
विश्वासानं मागितलं होतं हो, मोठ्या विश्वासानं मागितलं होतं, कारण शब्द तुम्ही दिला होता, तुम्ही दिला होता दोन वरांचा. योग्य वेळ येता क्षणी ते दोन वर मागेन इच्छेनं मागितलं होतं, आशेनं मागितलं होतं, पण त्या आशेची अशी निराशा होईल असं वाटलं नव्हतं. आडे येडे घेऊन तुम्ही रामाच्या राज्याभिषेकासाठी तळमळताय. मला तर असं वाटतं की जे काही प्रेम तुम्ही माझ्याजवळ व्यक्त करताय ना, हे प्रेम तुमच्या मनातच नाही हो, मनातच नाही.
थांब कैकई.
कोण म्हणतंय चारही मुलांवर तुम्ही सारखं प्रेम केलं? मी म्हणते नाही, तुम्ही फक्त प्रेम केला ते फक्त रामावर केला.
अगं असं बोलून माझं मन मारू नकोस.
तुम्ही माझ्या भरतावर कधी प्रेम केला नाही. तुम्ही जर का माझ्या भरतावर प्रेम केला असता तर एका क्षणात माझा वर तुम्ही मान्य केला असता, माझ्या इच्छेला तुम्ही दुजोरा दिला असता.
कैकई, अगं राम काय, लक्ष्मण काय, भरत काय, शत्रुघ्न काय, अगं आई बापाला आपली मुलं सारखी प्रिय असतात ग. अगं उद्या भरताचा जरी राज्याभिषेक झाला तरी तो रामाची सेवा करेल, माझा आत्मविश्वास आहे.
मग का
पण ज्याचं नाव वशिष्ठ कुलगुरू यांच्या आज्ञेनं कोरलं गेलं तो राम राज्याभिषेक हे कसं काय मी मोडू?
माझा बाळ तुमचा पुत्र नाही का? माझा बाळ या अयोध्येचा राजकुमार नाही का? माझा बाळ या अयोध्येची राजसूत्रे हाताळू शकत नाही का? असं तुम्हाला वाटतं का? फक्त रामावरच तुमचा विश्वास का हो? का काही वरलात? भरताचा राज्याभिषेक होणार हे ऐकता क्षणी तुम्ही का काही वरलात? का नाही या माझ्या या माझ्या इच्छेला तुम्ही दुजोरा देत स्वामी? म्हणजे याचा अर्थ फक्त असा होतो, तुम्ही पुत्रावर प्रेम केला, तुम्हाला तीन पुत्र हे तुम्हाला मिळणार होते.
कैकई, पहिल्या वराची पूर्तता करत नाही म्हणून नाना शब्दानं दूषण देतेस.
का देऊ नये?
अगं युद्धात शस्त्ररूपी बाणांच्या जखमा बऱ्या झाल्या ग, पण तू आता भरतासाठी जी मला दूषण देते ते वाघ बाण काळजात घुसतंय.
हे मी स्वतःसाठी करत नाही, तुमच्या माझ्या पुत्रासाठीच करते.
भरताला राज्याभिषेक हृदयी हवा ना, बोलल्याप्रमाणे झाला.
होय.
राम राज्याभिषेक थांबला आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुझ्या भरताला राज्याभिषेक, तुझ्या भरताला भरताला
वा, समाधान वाटलं. पहिला वर तुम्ही माझा पूर्ण करणार, मग ऐका आता माझा दुसरा वर.
दुसरा वर.
पहिल्या वराला तुम्ही माझ्या भरताला या राजगादीवर बसवाल, तर दुसऱ्या वराला माझ्या भरताचा राज्याभिषेक होण्यापूर्वी त्या त्या सवतीच्या पोराला, त्या त्या सवतीच्या कार्ट्याला, त्या रामाला चौदा वर्षाचा
काही काही शब्दांना आवर घाल, काही काही शब्दांना आवर घाल.
काय झालं? एक वर पूर्ण केला ना, मग दुसरा सुद्धा वर पूर्ण करा.
काही काही अगं तुझ्या शब्दानं राजा दशरथ तुला बाह्यरंगी जिवंत दिसतोय, पण अंतर्मन मेलं माझं ग. राजा दशरथाचं अंतर्मन मेलं, अंतर्मन. अगं अयोध्ये विजेचा कडकडाट अयोध्येवर वीज कोसळावी, भूमाता दबंटली झाली, ती धरणी सुद्धा कंपायमान झाली. अगं तुझ्या पहिल्या वराची पूर्तता राजा दशरथ करेल, पण नको, अगं नको, रामाला वनवास नको,
मुळेश्वरी राजे, तुम्हाला जर का माझ्या इच्छा पूर्ण करायच्या नसत्या तर मला त्यावेळी शब्द का दिला होता?
वनवास.
मी वागेश्वरी तुमच्या मुखातून बाहेर निघाली होती ना, हे शब्द तुमचे होते ना, तर मला सांगा माझं तरी काय चुकलं? हो, त्यावेळी जर का तुम्ही मला शब्दात दिला नसता, त्यावेळी तुम्ही जर का मला वचनात दिला नसता, तरी आज ही वेळ आलीच नसती. मी माझ्या इच्छा तुमच्याकडून मागितल्या नसता. या सर्वस्वाच्या मुळाशी कारण राजे फक्त तुम्ही आहात.
कैकई, अगं तुझ्या पोटच्या भरतावर तू प्रेम केलं नाही तेवढं तू रामावर प्रेम केलं. अगं तुझ्या दोन हाताने दहा बोटाने अगं त्या राघवाला अंगा खांद्यावर खेळणार खेळवणारी अगं कैकईच मृदुमय काळीज कुठं आणि भरताला राजाभिषेक केला आणि चौदा वर्ष रामाला वनवासात पाठवणार.
केलं. होय,
अगं का निष्ठुर झाली,
मी निष्ठुर झाले नाही.
का निष्ठुर?
हे सारं मी माझ्या बाळासाठी करते, हे सारं मी माझ्या भरतासाठी करते. हो, माझ्या भरताला, माझ्या भरताला जरी राज्याभिषेक झाला आणि भरताला राज्याभिषेक होऊन तो संधीचा फळ या अयोध्येत जरी राहिला तरी सहानुभूतीनं ही सारी अयोध्यावासीय त्या सहानुभूतीनं फक्त त्या रामाचं पाहतील, मनोमनी फक्त त्या रामाला स्वतःचा राजा मानतील. माझ्या भरताला कोणी मारणार नाही. माझ्या भरताच्या बद्दल कुणाच्या मध्ये आत्मीयता निर्माण होणार नाही.
कैकई,
मला वेळ होतोय, मला वेळ होतोय राजे. बोला
कैकई, अगं भरत राजा होणार ठीक आहे, पण भरत राजा होताना माझा राम पाहणार नाही.
बोला.
कुणाही भरताला तुझ्या राज्याभिषेक करताना रामाला वनवास नाही.
मग सांगा राजे, तुम्ही तुमच्या वचनाला मुठीला म्हणून सांगा.
कैकई, ब्रह्माचा बाप मला सारेजण म्हणतात. अगं राम ब्रह्म आहे. अगं ज्यावेळी रामाचा विवाह झाला, मिथिलाधिपती आणि दशरथाची घाटा भेट झाली, दोन महासागर एकत्र आले होते. अगं हिमालय पर्वत पार्वती कन्येसाठी ढसाढसा रडला. आज ब्रह्माचा बाप, आज ब्रह्माचा बाप दशरथ आपल्या रामासाठी रडतोय, तुझ्याजवळ भीक मागतोय. दशरथ तुझ्याजवळ भीक मागतोय. शब्द मागे गेले, शब्द मागे.
अयोध्येचे राजे, अयोध्येचे नृपती भूपती आज स्वतःच्या पत्नीजवळ भीक मागतात. राजे, याचा विचार आता नको. याचा विचार करायचा असता तर तो त्यावेळी केला असता तर ही वेळ तुमच्यावर आली नसती.
नाही. नाही. नाही, कैकई.
हा विचार तर काही येत नाही. ज्या क्षणी तुम्ही माझी पहिली इच्छा पूर्ण केली त्या इच्छेप्रमाणे त्या त्या सवतीच्या पोराला, त्या रामाला चौदा वर्षाचा वनवास हा घडलाच पाहिजे.
नाही. नाही, हवं तर माझ्या चर्माच्या पादुका करून तुझ्या चरणात घालीन.
नाही,
माझ्या चर्म पादुका तुला नाही.
मला ते नको आहे.
दशरथाचे प्राण माग, प्राण मागे, पण माझा राम वनवासी नको.
माझा भरत राज्याधिकार करण्यापूर्वी, माझा भरत राज्याधिकार बनण्यापूर्वी, माझा भरत राज्याधिकार बनण्यापूर्वी, माझा माझा राम त्या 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 सवतीच्या पोराला चौदा वर्षाचा वनवास, चौदा वर्षाचा वनवास.
नाही, माझ्या रामाला वनवास नको. रामाला, राम, राम, राम.